तर नमस्कार सगळ्यांना.
तर आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर बैलपोळा सगळीकडेच म्हणजे कुणाचा भाजीपोळा असतो, कुणाचा म्हणजे आजच्या डेटला जो आहे तो असतो. तर आमच्या इकडे आजचाच आजच्या डेटला जो आहे ना तो मनवला जा म्हणजे तो साजरा केला जातो.
हा
आणि माझी बहीण आहे, जसं की आमचे काही रिलेटिव्ह आहे त्यांच्याकडे भाजीपोळा साजरा केला जातो. तर आज आमच्या गावचा पोळा आहे आणि सगळीकडे मस्त बैलांना नटवण्याचं काम चाललेलं आहे. तर आमच्याकडे आता बैल तर नाही, पण आमची जी जानकीताई आहे ना तिला सुद्धा आम्ही आज नटवणार आहे, कारण थोडाफार तिचा सुद्धा सण आहेच. बैलांना तर नटवतात, पण छोट्या छोट्या वासरांपासून सगळ्यांनाच आमच्या इथे नटवतात. सगळ्याच घरोघरी त्यांना नटवण्याचं काम चालू आहे.
आणि काही ठिकाणी ना बेंदूर साजरा केला जातो, म्हणजे बेंदूर त्यांच्या तिकडं तो, आणि आज हा मग त्याच्याचमुळं म्हणलं आज ताईच्या आणि त्यांच्या तिकडं तो सण नाहीये, म्हणजे आजचा बैलपोळ्याचा सण नाहीये. मग तिला म्हणलं तूच इकडे ये दाजींना घेऊन, कारण आज तिला सुट्टी पण आहे. तर काय माहिती काय करते की नाही. आणि आता वाजलेले साडेतीन, तर एक वाजता आम्ही पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागलो होतो, कारण आपल्या महाराष्ट्रातला सगळ्यात म्हणजे मेन सणांपैकी एक बैलपोळा हा एक मेन सण आहे. तर म्हणलं आज पुरणपोळीच केली पाहिजे. आता
कारण सगळ्या पुरणपोळीचा नैवेद्य बैलाला दाखवतात, कारण सगळ्यांच्याच घरामधून ना एक दीड वाजल्याच्या नंतर गोड असा मस्त सगळ्यांच्याच घरातनं वास येतोय, तो म्हणजे पुरणपोळीचाच. तर मग बैलाला बैलाला नैवेद्य पुरणपोळीचा, गहू असा बरंच काही काही खाऊ घालतात. तर म्हणजे बैलपोळ्याच्या दिवशी सगळ्यांच्याच घरी आमच्या इथे तरी पुरणपोळीचा नैवेद्य करतात.
तर मग आता दोन अडीच तासामध्ये सगळा स्वयंपाक आमचा झालाय पुरणपोळीचा. आणि आता म्हणलं चला तयारीला लागूयात. आता दरवेळेस काय करत असतो की जसं आमचं इथं वस्तीवरती बैलांचा सगळा मेळावा भरतोच, तो सण तर आता तुम्ही पुढं पाहणारच आहे.
खूप छान भरतो बरं का मेळावा, तुम्ही व्हिडिओलाच कंटिन्यू राहा.
आणि
मस्त सगळ्या बैलांना इतकं छान असं नटवून आणलं जातं. तुम्ही बघतानाच पुढं.
आणि घरात पण जशी पूजा करतो ती पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता सिटीनी सगळ्यांकडेच बैल नसते, त्याच्यामुळं आपलं रेडीमेड आणून ज्या मूर्ती असतात बैलांच्या त्याचीच पूजा केली जाते. तर आम्ही त्याची पण करतो आणि जे आपली ओरिजिनल बैल आहेत गावाकडे असते ते त्याची पण करतो. तर सगळ्यात अगोदर जानकीला सजवायचं आहे आम्हाला. तर आता ती डोंगराला बांधली होती, हे गेले तर आणायला. तर चलताय तिला पहिले सजवून घेऊ आणि मग घरातली पूजा करू. तर हे पहा इथं सकाळीच दाजींनी सामान आणलं होतं कलरचं आणि ते सगळं. तर बैल पोळ्याच्या तिथं म्हणजे जिथं सामान भेटतं तिथं गेल्याच्या नंतर म्हणल्याच्या नंतर ते सगळेच देतात. हे बघा गुलाल, गुलाल तर या सणाला इम्पॉर्टंट असतो सगळ्यात महत्वाचा. त्याच्यानंतर
आपल्या घरात आपल्या घरात पहिल्यांदा हे सामान आलं का ग सगळं सती?
हा मग गाय म्हणून आणि सगळे कलर पण आणलेत पहा.
तर आता मस्त जानकीबाई लय भारी दिसणार आहे. तर सकाळीच बाकीची घुंगूर माळ हे ते बरंच काय काय आणलं होतं. हे बघ लगेच कलरने हात भरवले बाई हिने.
बाई तिच्या आधी मीच कलर दिला हाताला. अगो लय डार्क आहे ते कलर बघ ना.
हा थोडसच कालव पाणी.
हम्म
आता आम्ही आलो हिला सजवायला, पण ही काय आम्हाला धरूनच द्याय नाही. बघा कशी करू राहिली.
तिला अगं तिला वाटतंय खायला आहे माहिती का, म्हणून ती तशी करू राहिली. अगं जानू खायला नाहीये, खायला नाहीये बाबू, खायला नाहीये, थांब जरा, थांब थांब, तुला तुला खायला पुरणपोळी देणार, थांब पहिले तुझा मेकअप करू दे आम्हाला.
अगं जानकी थांब.
<laughs> ओ चला बरं हिला धरा ना.
आता इथून सोडून दुसरीकडे बांधू आहे का नाही दाजी, म्हणजे चांगला कलर देता येईल मग, नाही तर ती पळेनच.
हा बघा बघा कशी पळतच सुटते ती लगेच, लई येडी.
<laughs> ए जानकी थांब,
ए, येडूबाई येडूबाई
चल मेकअप करायचा आज, पार्लर उघडलंय ताईनी.
पार्लर आहे का हे? होय का?
हा वर्षभर बंद असतं बाई पार्लर, आजच उघडलंय.
लावले लावता येईल ते तुला लाव चल.
आता तिचे शिंगाला मोठे आहेत, दाजींनी ऑइल पेन आणलेला आहे शिंगाला द्यायला, पण देऊ आपण तिला, त्याला तिला पण.
अहो पण तिला हेच नाहीये. हा हा असे टिपके द्यायचे का?
हम्म
थांब का बाई,
<laughs> हे बघा काटा चम्मच घेतलाय आणि कांदा अर्धा कापून आणलाय आणि त्यांनी चाललंय.
आपण ती करूनच दे ना.
थांब थांब आणखी
बरी आहे.
तर पोळ्याला मम्मी आणि अण्णा पण आलेले आहेत. पहा आता ती लावूनच द्याय ना, मग अण्णा पण धरू लागायला आलेत. आणि पावसाचं चांगलं वातावरण झालंय आता, इतका पाऊस येणार आहे ना, आभाळले आलेले. आणि ते म्हणतात ना, जुने माणसं म्हणत असतात का पोळ्याला गेलेला पाऊस पुन्हा येत असतो, तर आज येणारच आहे. तसं याच्या अगोदर पण बराचसा पाऊस झालाय आम्हाला चांगला चांगली. तुम्ही तर बघितलंय तळे वगैरे भरलेत आमचे मस्त.
अगं हिला वाटतंय काय करता येते अशी अंग चोरती थोडं थोडं.
इथं लाव.
हम्म
तिचं नाव टाकायचं का जानकी त्याच्यावर?
नाही इथं लाव.
हो का म्हणून टाकू द्या ना, का म्हणून
नाही नको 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 ते काय बैल आहे काय?
त्याला काय होतं?
<laughs> बैलांच्या अंगावर आता दिसन दाजी आपल्याला सर्जा राजा, ते फेमस नाव आहे ते सगळे.
इकडे ती थांब का बाई, अगं थांब, काय नाही करीत तुला.
लय गरम
तर हे पहा येडी वाकडी सजावली, येडी वाकडा मेकअप केला ही. आता काय
अगं ती करूनच द्याय ना, बघ ती किती अडेवाणी करते आहे का.
हं, तरी हे हे.
लय त्रास देऊ राहिली ती.
नाही, हिंगुळ लावा लागतं मग.
हा मग तेच केलं म्हणून.
हे असं असं करा
अरे थांब भारती, थांब थांब.
कसं नाही.
अगं असं राहतंय ना ते फॉईल पेपरच, हे बघा राहतोय.
एक शिंग
तुम्ही जास्त क्वांटिटी मध्ये घ्या ना, असं करा लगेच राहत. तिला वाटतंय काय करू राहिले मला आणि काय नाही. अगं राहिलं का? कशी दिसते जानकी ताई बघा आता.
नाही. हम्म.
फुगे पाहिजे होते पण फुग्याला घाबरते ती.
सोडा बादल, चल बाय.
काय फुग्याला घाबरते ना,
फुग्याला लय घाबरती ती, उड्याच मारती डायरेक्ट. त्या दिवशीच कसे कसे बांधले होते पोरांनी.
आता येत बूट बांधले का रे?
आणि त्याच्यामुळे नको म्हणलं फुगे मग.
पाय लागून.
चल बाई
बस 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 बस.
तर बाकीचा सगळा मेकअप झाला आणि शेवटी राहिलाय गुलाल. तर गुलाल पण टाकून नाही देऊ राहिली बघा, लय तिला तिला असं वाटतंय काय करू राहिले आणि मला काय नाही. हे बघा शेवटी गुलाल आता.
तिला टिक्का लावा गुलालाचा टिक्का.
आणि
लावला.
लावला
आणि हे शेवटी हे चारोळ काय म्हणते, हे शिंगाला बांधतेत बैलांच्या गायांच्या.
ते पवित्र असतं लय.
हा.
गळ्यात बांधून टाका.
तिने ते शिंगाचं काढून टाकलं बघ, असं असं झटकून लगेच काढून टाकलं.
घरी गुलाल धर, धर.
हो मॅडम, मॅडम किती भारी दिसत बघ ना रंगावल्या. एकाच पायाला
हम्म.
हा, एक.
हा बघ किती छान दिसते हम्म.
है ना.
जानकी हॅपी बैल पोळा.
पण तिने मला करून नाही दिलं बरं का, ते व्यवस्थित रंगून नाही दिलं बघ कसे वगळ का ग.
बरं आहे, बरं आहे, ठीक आहे ठीक आहे.
हा नॉटी गर्ल, थोडं करून द्यायचं ना मला. का आगाव पोरी बघ ना कसं सगळं, बघ ना सगळं खाली गळायला लागलं, नाहीच करून दिलं.
हा चल
चांगलं केलं असतं ना तुझा मेकअप, सगळा बिघडून टाकला. पण जाऊन दे
हा आता पार्लर वालीलाच नाव ठेवते सगळे. पार्लर वालीनी धडाचा मेकअप केलेला नाही त्याच्यामुळं.
बर बर का बाई, तुझ्यामुळे जाऊन दे मग काय आता, ठेवून द्या नाव मला.
दे ठेवून दे.
हं
ध्रुव हात कुठे चाललाय?
तर हे पहा दाजींनी आणलेत बदका हाकलून तिकडून, बघा कशी लुटू लुटू.
बघ नाही चंदन कस्तुरी म्हण.
हा दाजींनी आणले चंदन कस्तुरी हाकलून तिकडून, कसे लुटू लुटू चाललेत बघा.
बघ ते तर रॅम्प वॉक वर वॉक करून राहिले बघ ना कसे चालते अशी अशी अशी, बघा कशी चालू राहिली ती.
तू ऍक्टिंग करते आता, यांना पकडायची जिम्मेदारी माझी, धर आता तू.
तूच पकडू शकते बा, आपण नाही पकडणार. जाऊ तुम्ही दोघ जण पकडा
यांचा पण आज पोळा साजरा करायचा आपल्याला.
त्यांना, थोडसच लावा आपण मानेला. अयो जिकडे जाऊन तिकडे पकडला का? पकडला
पकडला, कस्तुरी पकडली.
नाही, चंदन आहे हो, चंदन आहे. कोणता कलर देऊ त्याला, कोणता कलर देऊ सांग?
त्याला गे ऑरेंज कलर दे.
हा ते म्हणतात गुलाबी दे, तू म्हण.
गुलाबी गुलाबी दे गुलाबी, चल गुलाबीचा ह्योच आहे दाजी आपल्याकडं, गुलालाच.
थांब रे थांब थांब ना बावळा, असं असं टिक्का लावून दे ना बावळ्या. थांब रे येड्या, ए येड्या थांब. आता भारी दिसायला लागलाय ना.
दे चल टिपकी टिपकी दे अशी, ही दे ऑरेंज नाही तर गुलाबी दे.
कोणता दे
दोन्हीला पण रंगावला कंबर का नाही ते एकमेकाला मारते ते म्हणते वेगळाच प्राणी आला.
हा तसं होईल ना, ते म्हणाय येतो शब्द दिसतंय कोणता तरी नवीन प्राणी आलाय जंगल विलामध्ये.
देऊ ना देऊ ना.
दुसरे बचक होती ती.
तरी चकुलीला.
समाजीचा ये दिला हे केलं का?
बघा आमचा चंदन कसा गोजीरवाना दिसायला लागलाय. बाई तुझा नंबर आहे आता, तुला तर हिरोईनच करणार आहे मी.
दे सोड त्याला, बस सोड सोड. अयो
धर, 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 धर. ए, राम, धर.
कसं गेलं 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 एवढा पडून नाही ते सारं पकड राजूला का हाती लागणार, दोन मिनिटात पकडी.
ए, जोर, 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 जोर. ए, अरे.
अहो मी दोन मिनिटात पकडते, तुम्ही एवढं कशाला तिला दमवताय?
थांबे, पडशील.
तेच हाती लागते एवढं पळायची जरूरतच नाही लागत त्यांना.
अगं बाई काय नाही काय नाही, थांब ग. हा बस बस बस, लय ना त्रास देऊ
हम्म हिला हिरोईन कर.
नको ग, ते भीती वाट राहील त्यांना थोडस आपलं.
रक्ताची तशी लाग कोण नाही तर
अगं ते भिव राहिले तर.
हलून कुठून
दमले ते उठणारच नाही, दमले.
ऐका, अरे दमला तू उठा ना. ए लख्या उठ लवकर.
नाही कस्तुरी कस्तुरी
कस्तुरी झालं बाई, अजून करायचं काय?
आता तू मान कस्तुरी चंदनला. तुझा झाला का मेकअप? माझा पण केलाय, तुझा पण केलाय. ध्रुव नको त्रास देऊ त्यांना.
ए दमले ते.
काय केलं? पंखा पड पडून
पंखा असं फडफडवले आणि ते कलर मिक्स झालाय सगळा, लय छान दिसतोय आता.
गायला नेतात का? गायला नाही नेत ना,
सप्तरंगी.
गायला नाही नेत.
बैलाला नेतात ना.
तर जानकीला मस्तपैकी सजून झालंय आणि खूप क्यूट दिसायला लागली, खूप छान दिसायला लागली. असं वाटतंय काय करावं आणि काय नाही. तिची दिष्ट पण काढणार आहे आता मी, दिष्ट काढावंच लागणार आहे. आणि हे पहा थोडीफार तयारी केली आम्ही आता इथं घरातल्या बैलांची पूजा करण्यासाठी. तर आता चला बैलांची पूजा करून घेतो.
तर इथं पहा छोटंसं डेकोरेशन करून घेतलेलं आहे, कारण कुठलीही पूजा असली की छोटंसं डेकोरेशन केलं की छान वाटतं. सगळ्यात अगोदर इथं दिवा पेटवलेला आहे आणि अग्निदेवतेच्या साक्षीने आपण कुठल्याही पूजेची सुरुवात करतो. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांना इथं आसन देऊन गणपती बाप्पांना स्थापित केलेलं आहे, कारण गणपती बाप्पांना प्रथम पूजा असते गणपती बाप्पांची. कुठलीही पूजा असो, छोटी असो मोठी असो, आपण आधी अगोदर गणपती बाप्पांना मान देतो. गणपती बाप्पांना स्थापित केल्याच्या नंतर थोडंसं हळदी कुंकू अक्षदा वाहून वस्त्रमाळ गणपती बाप्पांना इथं घालून घेत आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची छोटीशी पूजा केल्याच्या नंतर इथं पहा दोन अशा मस्त गुटगुटीत बैलाची जोडी मार्केटमधून आणलेली आहे. तर छान असं याला अगोदरच सजवलेलं होतं, त्याच्यामुळं सजवलं वगैरे काही नाही. आम्ही मार्केटमध्ये आजकाल खूप असे सजवलेले वेगळे वेगळे व्हरायटींमध्ये बैल विकायला येतात, कारण शहरात राहणाऱ्या लोकांना म्हणजे जे आपले बैल असतात ते शेतकऱ्याच्याच घरी असतात, मग त्यांच्यासाठी मार्केटमध्ये हे असं पूजा करण्यासाठी बैल मिळतात. त्यानंतर मधोमध इथं स्वस्तिक काढून घेत आहे. समया सुद्धा पेटवल्या होत्या, पण काय आहे की वारं भरपूर दरवाजात येत होतं आणि समया विजल्या, दोनदा पेटवल्या, त्याच्यामुळे मग दोनदा विजल्या, त्याच्यानंतर पेटवल्याच नाही. म्हटलं असू द्या चला दिवा आहे चालू. ते इथं छोटंसं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे दोन्ही बैलांच्या मध्ये. आणि हे जे स्वस्तिक आहे ना, गहू आणि तांदूळ मिक्स करून काढलेलं आहे, कारण आजच्या दिवशी आपण जे बैल असतं ना बैलपोळ्याच्या दिवशी त्यांना गहू आणि तांदूळ खायला देतो. त्यानंतर इथं पहा हळद हळदीमध्ये थोडंसं पाणी कालून घेतलेलं आहे आणि बैलाच्या खांद्याला हळद लावून घेते मी. थोडक्यात बैल आजच्या दिवशी म्हणजे नवरदेवच होतो, त्याच्यामुळे बैलाला हळद लावून घ्यावा लागते, सगळ्या अंगाला बैलाच्या हळद लावून चोळावी लागते. तर इथं फक्त बैलाच्या खांद्यालाच लावून घेते मी, दोन्ही बैलांच्या खांद्याला हळद लावली. तुमच्या इकडे लावतात का नाही मला माहीत नाही, पण आमच्या इथं लावतात. त्यानंतर हे पहा आमच्या इकडे प्रथा आहे, कुंभाराचं जे घर आहेत ना ते घरोघरी असे छोटे मातीचे बैल देतात. त्याला सगळ्यात अगोदर स्नान घालून घालून घेऊ राहिले मी, कारण काय आहे की जास्त पाणी नाही टाकत, कारण हे मातीचे बैल आहेत, थोडंसं फक्त आपलं पाणी याच्यावरती शिंपडून घेतलेलं आहे. तर हे हाताने बनवलेले बैल आहेत हे. आणि जसं माझं लग्न झालंय ना तसं मी बघते की हे बैल घरोघरी ते येऊन देतात. त्याच्यामध्ये चार बैल आणि एक गाय असते, तर ह्याच बैलांचा पूजेसाठी मान असतो. पण हे मोठे सुद्धा सजवलेले बैल मार्केटमधून आणले जातात, तर यांना सुद्धा सगळ्यांना आहे ना इथं आता हळद लावायचं काम चाललेलं आहे, कारण काय थोडक्यात म्हणतात ना की बैलपोळ्याच्या दिवशी बैल हा नवरदेवच होतो. तर आता जो मोठा बैलपोळा आहे, सामूहिक बैलपोळा जो आमच्या इथं भरतो, गावगावी भरतो, तर तो तर पोळा आहेच, पण घरामध्ये सुद्धा ही अशी प्रकारची पूजा करावा लागते. आमच्या इकडं करतात, घरात सुद्धा करतात आणि बाहेर सुद्धा. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहतालच की मोठ्या बैलांना सुद्धा त्यांना सुद्धा त्यांची सुद्धा आरती वगैरे वगैरे ओवाळून त्यांना सुद्धा नैवेद्य वगैरे खाऊ घालावा लागतो. तर दोन्ही पूजा जरुरी असतात आजच्या दिवशी. त्यानंतर ह्या सगळ्या छोट्या बैलांना आहे ना इथं ह्या माळा आम्ही मध्ये मध्यंतरी मार्केटमध्ये गेलतो त्यावेळेस पुन्हा एक्स्ट्रा आणून ठेवल्या होत्या एक सहा, कारण दहा रुपयामध्ये काय येते तर दहा रुपयाच्या दहा दहा रुपयाच्या अगोदर पण आणल्या होत्या आम्ही एक पाच सहा, आणि आत्ता मध्यंतरी गेलो त्यावेळेस पण एक पाच सहा आणून ठेवल्या. तर पहा आज या छोट्या छोट्या बैलांना काम आल्या घालायला, तर किती क्यूट दिसत आहेत, मस्तच वाटत आहेत. माळी घातल्याच्या नंतर अगदी सुंदर दिसायला लागलेली आहेत. त्यानंतर सगळ्या बैलांना हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांची पूजा करून घेतली इथं. तर आता जे मोठी बैल आहेत ना त्यांना गहू तांदूळ पुरणपोळी असं खाऊ घालावं लागतं. पुरणपोळीपेक्षा गहू आणि तांदूळाचं जास्त हे असतं, तर मग पुरणपोळी तर असतेच, पण बैलांना शक्यतो गहू आणि तांदूळ आजच्या दिवशी खाऊ घालतात. तर मग ह्या बैलांना सुद्धा इथं गहू तांदळाचा सुद्धा नैवेद्य अर्पण केलेला आहे. सगळ्यांना मस्त हळदी कुंकुम चंदन टीका लावून घेतलेला आहे. हे दोन मोठे बैल बघा ना किती छान दिसतात. ज्यावेळेस त्यांना टीका लावला ना किती मस्त यांचं रूप असं खुलून आलेलं आहे, अगदी सुंदर दिसायला लागले टीका लावल्याच्या नंतर. आणि एकदा बैलपोळा झाला की हे मी असे सजून ठेवणार आहे, म्हणजे गौरी गणपती जवळच येत आहेत ना, तर गौरींपुढे मांडायला हे छान दिसतील. ते आता आम्ही असेच ठेवून देणार आहोत. मागच्या वर्षीचे पण होते, पण आमच्या ध्रुवने मध्यंतरी खेळायला घेतला आणि मग ते त्याचं शिंग तुटून गेलं, त्याच्यामुळे मग ते नाही येत आता. त्यानंतर बघा हे आता याला शिंगाडे म्हणतात, गव्हाच्या पिठाचे असे गोल गोल हे करून बैलांच्या शिंगामध्ये हे आजच्या दिवशी घालावं लागतं. त्याला आमच्या इकडं शिंगाडे म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात ते नक्कीच सांगा. तर हे सगळ्या बैलांच्या शिंगामध्ये घालावं लागतं, मोठ्या बैलांच्या सुद्धा शक्यतो दोन दोन घालावे लागतात, पण आता ह्या छोट्या बैलांचे शिंग आहेत ना फार छोटे आहेत, त्याच्यामुळे यांच्या शिंगामध्ये मी एक एकच घालते आणि मोठे जे आहेत ना आपले त्याच्या शिंगामध्ये दोन दोन घालणार आहे. तर इथं पहा छान असे बैल आपले न नटलेले आहेत, यांचा साज शृंगार करून झालेला आहे, अगदी गोंडस दिसायला लागलेले आहेत आणि ओरिजिनल किती गोंडस दिसते ते तुम्ही पुढे पाहत आलात. तर आज म्हणजे आजकाल ना बैलांचं प्रमाण फार कमी व्हायला लागलेलं आहे. आपले जे शेतकरी बांधव आहे, शेतकरी भाऊ आहेत, त्यांच्या प्रत्येकाच्या घरी बैलाची जोडी ही असतेच, पण पूर्वीपेक्षा हल्लीपेक्षा ना आजकाल बैलांचं प्रमाण खूप कमी दिसून यायला लागलेलं आहे. गेल्या दोन वर्षापासून आम्हीच पाहतोय, आमच्याच इथे मध्ये ना लास्ट इयर खूप सारे बैल होते, त्याच्या अगोदरच्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त होते आणि ह्या वर्षी आम्ही पाहिले तर पंधरा वीस पण नव्हते. म्हणजे दिवसेंदिवस हे खूप कमी होत चाललेलं आहे सगळं, म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाच्या पाठीमागे लागलेले आहेत सगळे. बैलांचं प्रमाण हळूहळू हळू मला तर असं वाटतं खूपच कमी होत जाईल. तर आपल्याला तरी आपलं नशीब आहे, आपल्याला बैलपोळा वगैरे पाहायला मिळतोय, बैल पाहायला मिळतात सजवलेले. आपल्या मुलांना त्यांच्या नवीन पिढीला, जी नवीन पिढी आहे त्यांना पाहायला मिळतंय की नाही डाऊटच आहे.
तर हे पहा, छानपैकी आमची घरातली सुद्धा पूजा झालेली बैलांची मस्तपैकी. आणि आमच्या अक्का आत्ताच म्हणत होत्या की आपले आम्ही नव्हती बाय असं सजीत दजीत एवढं नटाफटा करीत आम्ही त्यांच्यात फक्त छोट्या बैलांची पूजा करायच्या त्यांच्या वेळेस आणि झाली म्हणायची आमची बैलांची पूजा. तर आम्ही म्हणलो की असं काहीतरी सण उत्सव असे असले ना की आणि असं काही सजवलं का ते सण असल्यासारखं वाटतं काहीतरी आणि फ्रेश पण वाटतं, अगदी प्रसन्न होतं वातावरण घरातलं. म्हणून म्हणलं थोडंसं असं सिम्पल डेकोरेशन केलंय आणि आता निघालोय मेन वस्तीवरती मेन बैल पोळा पाहिला आता, कारण तिकडं वाजायला लागलंय. म्हणलं आता जाऊन तिकडचा बैल पोळा पाहून यावा.
चहाचं खूप हातात दिलं ना पहिल्यांदा.
तर बैल पोळा बघायला जायच्या अगोदर चहा चाललाय इथं आणि सगळ्यात प्रथम चहा प्रेमीला चहा, चहा लवर येतलं इथे. तर सगळ्यात अगोदर आलो होतो नैवेद्य ठेवायला. तर जुन्या घराच्या समोरच महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे आणि आणखी पण काळूबाईचं, त्याच्यानंतर मारुतीचं, त्याच्यानंतर मळ मळगंगे मातेचे असे पाच सहा मंदिर आहेत वस्तीवरती. तर सगळीकडे पहिले नैवेद्य ठेवलेत आणि मग आता पोळा बघायला चाललो. हे पहा आमच्या घराच्या साईडला की इथं ओढा आहे आणि ओढ्याचं पाणी बघा तुम्हाला दाखवते, खळखळखळ आवाज पण येत असेल. हे बघा, आणि पाणी पण वाहत आहे. तर आता गवतामुळे दिसत नाहीये, नाहीतर पूर्ण आतमध्ये असा ओढा लांबपर्यंत असा वाहतो, सगळं गवतच गवत झालंय.
इथून गवतामुळे दिसत नाही. इकडे ना हे पहिले पूर्ण प्लेन होतं. इथं मला आठवतं लग्न झाल्याच्या नंतर इथं कपडे धुवायला यायचो आम्ही, पण आता इथं सगळं जंगल झाले बघा सगळे, म्हणजे इथं कुणी साफच करीना. नाही तर पावसाच्या दिवसात घरी कपडे नव्हते इथं यायचे कपडे धुवायला.
हा
इथे दगड मांडलेले होते ज्यां त्यांच्या त्याचे, सगळ्या महिला एकत्र बसून कपडे धुवायचे. इथं खूप छान होतं इथं, पण आता सगळं भरलंय.
हा तेच तर. आणि काय होत होतं की आम्ही येत होतो ना त्यावेळेस जेसीबीने आम्ही हे सगळं साफ करायचो, कारण मच्छर व्हायचे जास्त त्याच्यामुळं. पण आता तिकडे गेल्यापासून काय कोणी साफच नाही केलं याला, तसंच आहे. चला असं, चला आता ताई पटकन. ध्रुव चाललाय पप्पांसोबत. Dhruv bye bye.
Bye bye.
House बघा किती छान आम्ही आमचे राजहंस रंगवले, चंदर कस्तुरी.
नाही चावळायचं आठवायचं का तुला?
आणि इकडं बघा ह्यो डॉगी पण रंगवलाय सगळा.
आतून घेत त्याचं बघ ते कशी शेपूट आली ते. आतून घे.
त्याचं नाव रॉकी. रॉकी.
ए रॉकी, तुझा पण आज बैल पोळा आहे का?
हे बघ ना किती लाड आलाय त्याला शेपटी हलवायला.
लय भारी दिसतोय रे तू आज.
लवकर मग दहा वाजत पण.
आमच्या वस्तीवरचे सगळे कुत्र मांजर आपल्या सिटीन सिंबा राहायला बरं का. तर आज सगळे हिरो हिरोईनच झालेले आहेत सगळेचे सगळे, आहे का नाही?
मेकअप झालाय लय भारी बघ ना.
बघ ना काय भारी दिसतंय ते गोजीरवाद.
हा, पांढऱ्या याच्यामुळे भारी दिसतंय.
चला
तुम्ही आल्या का निवड ठेवायला? हा.
तर इथे पहा, गावातलं जे मारुतीचं मंदिर आहे आमच्या वस्तीवरचं, तिथं सगळे बैल जमा झालेले आहेत. अगदी नटून थटून शिंगाला फुगे वगैरे लावून छान असे बैलांना सगळ्यांनी मस्त असं नटवलेलं आहे ज्याच्या त्याच्या परीने. आणि फक्त बैलांनाच नाही, छोटे छोटे जे वासरं गोरे होते त्यांना सुद्धा छानपैकी नटून आणलेलं आहे. आणि फक्त बैलच नाही बरं का, वस्तीवरचे कुत्रे बाकी जे इतर प्राणी आहे त्यांना सगळ्यांनाच थोडं थोडं का होईना आज रंग लावण्यात आलेला आहे. तर आमच्या इथं अशी प्रथा आहे की बैलांना आज आहे ना मंदिरापुढं बसवतात, जबरदस्ती का होईना देवापुढं म्हणजे असं बसवलं जातं. ही आमच्या इथं तर प्रथा आहे, तुमच्या तिकडं आहे की नाही माहीत नाही.
ध्रुवा ही बघ डुरकुल. ए डुरकुल्या चिंगाटते बाळ बारक.
तुम्ही तिथं जाणार. हो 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 हो.
हो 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 ये खाली.
बारका सोडा, सोका बारका सोड, बारका सोड. जाऊ दे, जाऊ दे. गाडी लागत, गाडी लागत. धान्य खाल्लं कल्याण होईल तुमचं.
हा ना,
हा
असं असतं का काही?
हा हा धान्य इथं
धान्य गहू चारायचे. हे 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 रस्ते जमू पण गहू.
हा ना,
हा
हा, याच्यात टाकाय गहू याला.
हा. ते काय मारीत गिरीत नाही काय काय
खाईन खाईन खाईन. नको म्हणतोय.
नाही खायचा?
अरे खावाऊ.
खाईन खाईन.
खा, आजच आहे तुम्हाला पुरणपोळी. आजच्या दिवसच आहे पुरणपोळी. नको म्हणतोय, नको म्हणतोय, जाऊन दे. तर सुनीता ताईचे बैल आहेत बघा हे. आणि यांचे नाव काय रे का?
याचं नाव सर्जा आहे आणि त्याचं नाव झेंडा आहे. झेंड्याला आगाव आहे, सर्जा चांगला आहे बिचारा.
हा, किती वेळचा एक फोटो काढायसाठी त्याच्यापाशी गेलो ते लगेच शिंगाने मारायला बघतोय आणि हा बिचारा गपचूप उभा राहिलेला आहे. हा काय नाही करू राहिला.
हे बघ, हे चांगला आहे, गरीब आहे.
ध्रुव ध्रुव आलाय पप्पांसंग आणि फुटलाय पोळा. आता संपला पोळा, संपला. बघितले बैल आता?
संपले. तसं आज स्कूल मध्ये पण प्रोग्राम झाला होता बैल पोळ्याचा, आहे ना बाबू?
या वर्षी बैल लय कमी होते है ना?
लय कमी होते.
चला या मग तुम्ही.
मागच्या वर्षी बरेच बैल होते.
हम्म हा चल आता पप्पा थांबणार आहेत.
कॉफी किती आणा?
हा ना.
मी दुसरी गाडी आणतो. पाय पाय.
तर हे पहा इथं बैल पोळ्या बघून आलोय आणि इकडं मायलेकीच्या चालल्यात पोळ्या. मम्मी खाली लाटून देऊ राहिली तिला पोळ्या आणि ताई भाजू राहिली. आता आज होता श्रावणातला शेवटचा सोमवार म्हणजे पाचवा सोमवार आणि आज श्रावण महिना असा पवित्र महिना संपलेला आहे. उद्यापासून दुसरा महिना सुरू होणार आहे आणि आजचा सोळा सोमवारचा पण आहे पाचवा सोमवार. तर मागच्या वेळेस जसं रक्षाबंधनला मम्मीकडं होतं त्यावेळेस बऱ्याच जणींनी विचारलं की मग स्वातीने पूजा नाही केली का, सोमवारची पूजा नाही केली का, कसं केला? तर तिथंच मम्मी तिथं मंदिर होतं तिथं केली होती पूजा आणि आता आज पण केली आहे. तर आता मस्त यांच्या टमकीवानी माझ्या मम्मीच्या हातच्या पोळ्या लय फुगत्यात टम्म एकदम, आणि म्हणूनच मम्मी म्हणली मी लाटून देते आणि ताई भाजतीये. तशा ताईच्या पण फुगत्यात पण मम्मी सपाटाच्या सपाटा एक एक पोळी एक खान गप्प बसा अशी पोळी असते मम्मीची. अशा आमच्या नाजूक नाजूक असतात आहे मम्मी. मम्मी म्हणली तुम्ही कवर खेळत बसताना आणा इकडं माझ्याकडं. तर सगळ्यांनाच माहिती मम्मीची तब्येत ठीक नव्हती, जसं की बऱ्याच ताईंनी विचारलं पण की मम्मीची तब्येत ठीक आहे का आता आणि सोडून आणलं का हॉस्पिटलमधून, तर हो आता ठीक आहे, परवा दिवशी सोडून आणले. आणि मग आज म्हणलं ये इकडंच पोळा पोळा आहे, तर मग त्याच्या तिकडं नसतं म्हणलं तू तू इकडंच ये आता. मम्मीनं अण्णाला म्हणले तुम्ही तर इकडंच म्हणलं आपण पोळा साजरा करू मस्त इथे.
डेंजर बहीण पण येऊ राहिली आमची, तिला पण तिला पण बोलवलंय दाजींना, तिला तुम्ही पण या म्हणलं, कारण त्यांच्या तिकडे नसतं पोळा, जसं की अगोदर पण सांगितलं.
हा ती पण येऊ राहिली.
आता ते येते ना है ना.
तर इथं पोळ्या लाटायच्या राहिल्या होत्या, म्हटलं गरम गरमच लाटावा, कारण अगोदरच लाटून ठेवल्याच्या नंतर पोळे खायची ती मजा येत नाही. गरम गरम लाटल्या आणि लगेच खायला बसलं की ती एक पोळी खायची मजाच वेगळी असते, म्हणजे पोळी खाल्ल्यागत वाटते.
आले ह्या मॅडम आल्यात बघा, बारकी बहीण आली, दाजीन ते पण आले. तर यांचा सगळा परिवाई काय करती?
त्याला शिकवते अभ्यास. ध्रुवा अभ्यास करायला एवढा त्रास देतो एवढा त्रास देतो लिहितच नाही, नकोच म्हणतो काही लिहायला.
लग्न करा पाहिजे होतं.
हा काहून नाही केलं ग? राजू म्हणते की माझ्या संग लग्न करायला पाहिजे, मग तर तुम्ही खराट्यानेच मार खाल्ला. इकडं काय येईल झोपी लावायचं काम चाललं काय? हा होय
दमली ती, झोप आली तिला.
झोप आली,
हम्म, झोप.
बस मग काय आता जरा वेळ.
मांजर
जेवण वगैरे झालेत आमचे.
तुम्ही तर आपण गप्पा मारू थोडा वेळ.
हा हा बसा बसा, मेवना मिवणी गप्पा आणा बरं, बसा बरं.
हा तुम्ही जा ना.
पेरूला पेरू आले का?
नाही नाही मला पण थांबायचं, तुम्ही जा म्हणजे.
आम्हाला पर्सनल बोलायचंय.
ओ बा, नको रे, भीती वाटते ती तुझी
नको नको.
काय काही दिवस काही दिवस मी तिच्यावर लाईन मारलेली आहे.
मला, नको तुझ्या संग नाही बोलत मी.
काही दिवस
काय नको तू तिथं वास.
पेरू देऊ तुला खायला?
पेरूच बघत
हा नको नको, ते किडे आळे आहेत त्याच्यात, कच्चा सापडला तर बघ.
होय, आमटी भात खाती का?
खाल्लाय ना आमची भात, आता आमची भात खाऊन आली.
लय पिरू आवडत येत मला ग.
आवडत आहेत.
हम्म.
डोळे लागले काय?
हम्म, देवळ ना मी रुद्राला मगच म्हणलं आल्या पिरून पिरू आले का.
डोळे लागले काय मग? फिरू सापडे.
आता देवळ लागायचं वय आहे का? सांग का जावं येईन मला.
करेक्ट.
येडा बिडे झालेत का काय तुम्ही?
त्याला जेवण झालेत मस्त आणि मायलिकींचे सगळ्यांच्या आमच्या गप्पा चाललेल्या आहेत. अक्कान ते झोपलेत, साडू साडूंची वॉकिंग चालली तिकडं पोळ्या खाऊन है ना. रा
मला थंडी वाजली आहे लई.
हा ना, उपासामुळे तिला आज काही खायचं नाही ना. आणि हिला राहा म्हणतो आज तर नाही म्हणते. होय ग, राहती का?
तिचा गोल्डन, तिची गाय, तिची मांजर आपल्यावानीच वाट बघती ग तिची घरी है ना.
कबूतर चार चार.
चार कबूतर, बदक, कोंबड्या, अजून काय ग, गाय, मांजर, कुत्रा सगळे.
कबूतर आणले का? गाय सगळे साडू साडू आले तिकडून.
साडू साडू हाय करा.
तुम्ही जेवले का?
आम्ही जेवलो, तुमची वाट बघत होतो.
हम्म.
तिकडची दाजी का म्हणून पळाली तिकडे? दाजी पुढे ना. अ दाजी
ते बी यांच्या वाणी लपत आहेत. हे पण तसेच आहेत, व्हिडिओ यायला नको
अरे
पुढे या, पुढे या.
म्हणते. हे पण व्हिडिओ यायला नको म्हणते.
अरे पुढे ये ना संतोष.
हो करू आता.
हा, एक नंबर, दोन नंबर आणि बारका तीन नंबर तिकडं.
बारके साडू करा तिथं, बारके साडू तिकडं.
पुढे बारका. हो चला.
चला टाटा बसा.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
हा आम्ही जेवलो, हे जेवायचे राहिले तर तिघ जण. आता हे साडू साडू जेवते.
नाही पाहिलं ना कधी?
पाहिलं त्या दिवशी पाहिलं.
कधी माग
आता नको, मी गौराईच्या कार्यक्रमाला येईन तेव्हा जाईन. आता दाजी जाऊन द्या
कुठे जाऊ द्या.
घरी आम्हाला.
त्यांनी कुठं धरलंय तुला?
बरं तू गाणं म्हण, चल गाणं म्हण.
पुदिनाचं आहे, पुदिनाचं घे बघ हे पानं बघ पुदिनाचं पानं.
जाऊ द्या ना म्हण.
गाणं म्हणते म्हणते एक गाणं म्हण तरच जाऊन देईन. म्हण लवकर
गाणं म्हण लगेच तुला जाऊ दे.
ए, मला गाडी
म्हण जाऊ दे ना घरा वाजलेत बारा म्हण ना आता म्हण ना.
म्हण, गाणं म्हण म्हण ना, म्हणा मला जाऊ द्या ना ग आज घरी, आता वाजले की बारा म्हण.
अरे तू म्हण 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 लगेच जाऊन दे. म्हण ना गाणं म्हण ना. अरे म्हण गाणं म्हण.
युट्यूब वर जाईल ग बस.
ग बसता काय तुम्ही तिथं पाय उभा राहिले पटकन गाडी वळवायची तर आता बसा.
अरे म्हण म्हण म्हण. अरे म्हण ना तू जाऊ दे ना घरा
अरे
काय
म्हण ना.
गपना
म्हणू
तू एवढं गाणं म्हण का जाऊ दे ना घरात लगेच गाडीचा म्हण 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 तिकडे म्हण म्हण
काय नको.
एक वाक्य म्हण.
स्वतः तो नेमकं ॲटम कोणता केलाय?
म्हण ना फक्त वाक्य म्हण, वाक्य म्हण ना. अरे नाचू नको.
भजे केले का कुरडे केले का?
तिने काहीच नाही केलं तुला.
अरे काय केलं, जेवली का?
हा जेवली फक्त.
नाही, आज तिला सोमवार आहे निरंकार, ती जेवायचं बी नाही.
काय तू तर नाही मग
सोळा सोमवार धरते.
ए म्हण ना तू म्हण ना.
दाजी पिठी मावून दिलं.
अरे तू जाता नाही म्हण ना जाऊ दे ना घरात वाजलेत बारा एवढं म्हण.
काय म्हणू बघ आता माया माग काय बरं आता वाजलेत बारा, जाऊन द्या ना घरी.
तिकडे बघ तिकडे.
काय
जाऊन द्या आम्हाला बाबा, लेकरा बाळात आता भारी भारी बारीक बारीक आहेत लेकरा बाळ.
लेकर बाळा संघाची येत पण चला घरात.
तर ना साडेनऊ दहा वाजले होते, जेवण वगैरे झाले आणि खूप सारी चेष्टा मस्करी झाली दाजींची आमची. पुरा पुन्हा हे सुद्धा माझ्या बहिणीची खूप चेष्टा करतात आल्याच्या नंतर, राजू पण करतात आल्याच्या नंतर चेष्टा मस्करी खूप अशी चालते.
तर साडू साडूंच्या बाजूनी होते ना, आम्ही बहिणी एकमेकींच्या बाजूनी होतो. खरं तर तो रिअल व्हिडिओ शूट करायला पाहिजे होता, पण केला नाही. म्हणजे खूपच खूपच जास्त हसत होते सगळे, त्याच्यामुळं थोडासा इको होता होता साऊंड, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही घेतला. तर चला, हा आता आमचा पोळा स्पेशल व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा, जाता जाता सुद्धा चेष्टा चाललेली आहे इथं आणि आमची मॅडम पाठीमागून डोळे मोठे करून बघतीये. तर चला, भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.